ग्रामीण रुग्णालयाचा दर्जा मिळावा याकरिता सिंधीकर करणार टाळनांद भजन आंदोलन. ग्रामीण रुग्णालयाच्या मागणीकरिता धजावले सर्व पक्ष. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, आरोग्यमंत्री, पालकमंत्री, आमदार यांना दिले ग्रामीण रुग्णालय मागणीचे निवेदन. नवीन वर्षात दिनांक तीन जानेवारी शनिवार दहा वाजता बसस्टँड चौक प्राथमिक आरोग्य केंद्र समोर येथे ग्रामीण रुग्णालयाचा दर्जा मिळावा याकरिता टाळनांद भजन करून एक विशेष आंदोलन होणार आहे. शहरात एकोणीसशे अठ्ठेचाळीस पासून क वर्ग नगर परिषद असून एकोणीसशे नव्वद पासून प्राथमिक आरोग्य केंद्र आहे. परंतु शहराची लोकसंख्या ही पंचवीस हजाराच्या घरात असून या आरोग्य केंद्रावर शहराच्या दहा किलोमीटर परिसरातील ग्रामीण भागातील लोक निर्भर आहे. परंतु येथे प्राथमिक आरोग्य केंद्र असल्यामुळे प्राथमिक उपचाराशिवाय कोणत्याही मोठ्या रोगाचा उपचार होत नसल्याने येथे प्राथमिक आरोग्य केंद्राला ग्रामीण रुग्णालयाचा दर्जा मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत देण्यात यावा, अन्यथा तीव्र आंदोलन उभारण्याचा इशारा नागपूर येथील अधिवेशनात मा मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री मा अजितदादा पवार, मा एकनाथ शिंदे, आरोग्यमंत्री मा प्रकाश आबिटकर, जिल्ह्याचे पालकमंत्री मा पंकज भोयर, आमदार समीर कुनावर यांना दिलेल्या सर्वपक्षीय निवेदनातून देण्यात आला. मागील पस्तीस वर्षापासून शहरात प्राथमिक आरोग्य केंद्र आहे. या प्राथमिक केंद्रात फक्त प्राथमिक उपचार होत असून दररोज दोनशे पन्नास ते तीनशे रुग्ण आरोग्य उपचाराकरिता येतात. परंतु या ठिकाणी सर्दी, खोकला, ताप याशिवाय इतर कोणत्याही मोठ्या किंवा मध्यम आजाराचा उपचार होत नाही. साधा सीझर किंवा एखादा अपघात झाला तर टाकेमाराची सोय नाही. तरीसुद्धा चाळीस पन्नास किलोमीटर अंतरावर असणाऱ्या वर्धा, नागपूर शहरातील हॉस्पिटलकडे धाव घ्यावी लागते आणि बहुधा रुग्णाचे नागपूर, वर्धा येथील हॉस्पिटलमध्ये पोहोचण्याआधीच, उपचाराआधीच दगावल्याच्या बरेच घटना घडलेल्या आहे. शहरात कोणतेही मोठे हॉस्पिटल नसल्याने कोणीही उपचाराअभावी आपला जीव गमावू नये याकरिता शहरात शासनाचे ग्रामीण रुग्णालय व्हावे याकरिता शहरातील सर्व पक्षाने पुढाकार घेत नागपूर येथील अधिवेशनात जाऊन मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, आरोग्यमंत्री, पालकमंत्री व मतदारसंघांचे आमदार यांना निवेदन देऊन विहित मुदतीत ग्रामीण रुग्णालयाची घोषणा नाही केल्यास तीव्र आंदोलन करण्याचे निवेदन सर्वपक्षीय देण्यात आले. तसेच शहरात तीन जानेवारीला होणाऱ्या आंदोलनाची तयारी मोठ्या प्रमाणात दिसत आहे. शहरात आंदोलनाचे होर्डिंग लावण्यात आले. सिंधीकरांचा एकच नारा, आवाज जनतेच्या हक्काचा, दर्जा ग्रामीण रुग्णालयाचा. सूर्या मराठी न्यूजसाठी गुड्डू कुरेशी, सेलू, हिंगणघाट.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.